लोकसभा निवडणुकीत मायबाप जनतेने प्रचंड बहुमताने विजयी केल्याबद्दल जनतेचे आभार मानण्यासाठी व त्यांच्या अडचणी जाणून घेऊन सोडविण्यासाठी शासकीय अधिकाऱ्यांना सोबत घेऊन गावभेट दौरा आयोजित केला असून आज रोजी मंगळवेढा व पंढरपूर तालुक्यातील माचनूर मंगळवेढा पु पंढरपूर या गावांना भेट देऊन गावातील जनतेचे प्रणितिदाई शिंदे यांनी आभार मानले व ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या तसेच मानचूर बेगमपूर येथील जुनापूल आंबे चिंचोली बंधारा पंढरपूर येथील जुना दगडी पूल येथे भेट देऊन भीमा नदीपात्राची पाहणी केली उजनीतून पाणी सोडल्यामुळे सोलापूर जिल्ह्यात नदीकाठच्या गावात पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे गावातील नागरिकांनी सतर्कता बाळगावी काहीही अडचण असल्यास संपर्क साधावे असे आवाहन केले तसेच प्रशासनाने आपत्कालीन व्यवस्था करावी आणि नागरिकांना आवश्यक ते सुविधा पुरवून सहकार्य करावे असे आवाहन केले यावेळी प्रांताधिकारी तहसीलदार पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी व इतर खात्याचे शासकीय अधिकारी उपस्थित होते नागरिक शेतकरी बांधवांनी मांडलेल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाचे शासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या आपल्या अनेक समस्या तत्काळ मार्गी लागल्याने व प्रश्नांचे निराकरण होत असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त करत आहेत यावेळी मान्यवर नेते मंडळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते का लागलं होतं त्यांनी वाले मी तर कधी सोडत नाही तर सोडतो मग ते